तर आपण सध्या पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ या आठवडाभरापासून नाराज असल्याचं पाहायला मिळते. खरं तर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात जागा न मिळाल्यामुळे छगन भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा हा घेतलेला आहे. तर या सर्व पार्श्वभूमीवर आत्ता पाहिलं तर छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मात्र अजित पवारांपासून दूर जाणारे भुजबळ आता फडणवीसांच्या भेटीला गेल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. मग अशात फडणवीस आणि भुजबळ यांच्या भेटीचा नेमका अर्थ काय होतो, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा पार पडला. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारानंतरून राष्ट्रवादीच्या गोटात नाराजी असल्याचं हे पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने ते फार नाराज आहेत. त्यांनी त्यांची नाराजी थेट बोलूनसुद्धा ही दाखवलेली. असं असतानाच आज छगन भुजबळ आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. सागर बंगल्यावर या दोन नेत्यांची भेट झाली. तब्बल अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झाली. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकं काय घडलंय, या भेटीचे नेमकं काय अर्थ निघतात, तर आता आपण याचबद्दल सविस्तर पाहूयात. तर या भेटीमागील पहिला अर्थ निघतो राजकीय पुनर्वसन. खरं तर छगन भुजबळ यांचा गेल्या काही दिवसातील नाराजीचा रोख हा अजित पवारांकडेच आहे. छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते असले तरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना त्याचं स्थान हे दिलं जात नसल्यामुळेच भुजबळ नाराज झालेले आहेत. भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेससोबतच राहायचं नसेल तर त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याची भूमिका भाजप घेईल का? तसं करायचं झाल्यास काय होईल, याबद्दल या बैठकीत चर्चा झाली अशी शक्यता आहे. तर याशिवाय दुसरा अर्थ निघतो राग शांत करण्यासाठीची मध्यस्थी. छगन भुजबळांचा राग हा शांत करण्यासाठी आता देवेंद्र फडणवीस यांची मध्यस्थी कामी येण्याची शक्यता आहे. त्याच दृष्टिकोनातून ही बैठक झाली असावी अशी शक्यता सुद्धा आहे. काही दिवसांनी राज्यसभेच्या काही जागा रिक्त होणार आहेत, त्यावेळी छगन भुजबळ यांना राज्यसभेवर पाठवले जाण्याची दाट शक्यता आहे आणि म्हणूनच ही भेट असू शकते असंही म्हटलं जाते. तर या भेटीमागील तिसरा आणि शेवटचा अर्थ पाहिला तर राज्यसभेवर पाठवण्याची तयारी. खरं तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एक जागा भाजपच्या कोट्यात शिल्लक आहे आणि ही जागा छगन भुजबळ यांना देण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात ओबीसी नेत्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीने काही घडतंय का अशी शक्यता आहे आणि म्हणूनच मंत्रिमंडळातील ही एक जागा छगन भुजबळांसाठी ठेवली गेल्याचं बोललं जाते आणि त्या संदर्भात ही भेट घेतली असावी अशी शक्यता सुद्धा या भेटीमागे निघते. दरम्यान या भेटीवर भुजबळांनी म्हटलं की आज मी आणि समीर भुजबळ दोघांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. अनेक गोष्टींवर चर्चा झाली, सामाजिक आणि राजकीय विषय देखील होते.
काय काय घडलं आणि काय चालू आहे या संदर्भात चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की वर्तमानपत्र आणि मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या आहेत. महायुतीला जो महाविजय मिळाला आहे त्यामागे ओबीसीचे पाठबळ आपल्याला मोठ्या प्रमाणात लाभलं, त्याचासुद्धा मोठा वाटा आहे. ओबीसींनी विशेषतः आपल्या महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याचे आभार मानले पाहिजेच. कोणत्याही परिस्थितीत ओबीसींचे नुकसान होणार नाही याची काळजी मला देखील आहे. ओबीसींचे नुकसान होऊ देणार नाही असेही मुख्यमंत्र्यांनी बाजू मांडल्याचं भुजबळांनी सांगितलं. तर राज्यात जे काही सुरू आहे, आता 5-7 दिवसात शाळा कॉलेजच्या सुट्ट्या आहेत, राज्यात वेगळं वातावरण आहे. 8 ते 10 दिवस तुम्ही मला द्या, 8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू असं फडणवीस म्हणाले. त्यामुळे त्या चर्चेवरून असं पाहायला मिळते की देवेंद्र फडणवीस हे नक्कीच यात मध्यस्थी करताना दिसते आणि छगन भुजबळांना एक महत्त्वाचं पद दिलं जाऊ शकतं. अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.